मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं हे विस्तारत चाललेलं आहे. अंडरग्राऊंड मेट्रो नंतर आपण पाहिलं तर आता मेट्रो 7A साठी टनल ब्रेक थ्रू करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये हा संपूर्ण कार्यक्रम पार पडलेला आहे. तुम्ही पाहू शकता, टनल ब्रेक थ्रू झाल्यानंतर येथील कर्मचारी असतील, इंजिनियर असतील, हा संपूर्ण क्षण जो आहे साजरा करताना पाहायला मिळतात. आता मेट्रो 7A मार्गिका नेमकी कशी असणार आहे, तर ती मार्गिका असणार आहे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ T2 आणि विमानतळ वसाहत हे दोन मेट्रो स्थानकं या 7A मध्ये येत आहेत. पुढे ही 7A मेट्रोची रेड मार्गिका आहे ती 7 मेट्रो लाईनला जाऊन मिळणार आहे. एकंदरीतच हा संपूर्ण जो आहे 7A Dahisar पूर्वपर्यंतचा जो आहे मेट्रोची लाईन जाते आणि यामध्ये नेमके प्रकल्पामध्ये कोणकोणते लाभ हे मुंबईकरांना मिळणार आहे याबद्दलही थोडक्यात जाणून घेऊया. मेट्रो 7A मुळे MMRDA मधील विविध मेट्रो मार्ग आहे हे याला जोडले जाणार आहेत. यासह आपण पाहिलं तर मेट्रो मार्ग 3 अर्थातच जी अंडरग्राऊंड मेट्रो आहे त्याला देखील ही कनेक्टेड होणार आहे. यासह अनेकदा आपण पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे हे गाठण्यासाठी अनेकांना जे आहे ट्रॅफिक जामची समस्या त्याला सामोरं जावं लागत असतं. यासह मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे वाहतूक कोंडी ही होत असल्यामुळे हा जो मेट्रोचा मार्ग आहे तो त्यांच्यासाठी, प्रवाशांसाठी देखील अतिशय सुलभ आणि सुसज्ज असा होणार आहे. आत्तापर्यंत एकूण 60% काम याचं पूर्ण झालेलं आहे. हा जो आपण टनल ब्रेक थ्रू जो पाहतोय त्याचं नाव देखील देण्यात आलेलं आहे TBM T62 दिशा असं याला नाव देण्यात आलेलं आहे मशीनला. आणि संपूर्ण जो आहे तुम्ही हे टनल ब्रेक थ्रू झाल्यानंतर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे येथील कर्मचारी आहेत ते हा संपूर्ण क्षण साजरा करताना पाहायला मिळत आहेत. आपला तिरंगा जो आहे तो देखील या ठिकाणी ते घेऊन एकंदरीतच अभिमानाने मिरवत असल्याचं पाहायला मिळतंय. आता हा मेट्रोचा मार्ग आहे, पुन्हा एकदा मी उल्लेख करते नेमकं कसं असणार आहे. तर आपण पाहिलं तर 7 जी रेड मार्गिका आहे मेट्रोची, त्यानंतर 7A हा संपूर्ण जो आहे टनल ब्रेक थ्रू त्याच्यासाठी करण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ T2 आणि यासह विमान वाहतूक वसाहत आहे त्या ठिकाणी हे दोन स्थानकं 7Aची असणार आहेत. आणि संपूर्ण जो आहे रेड लाईन जी पुढे एकंदरीत पाहिलं तर 7ला ही जोडली जाणार आहे आणि यामुळे वाहतूक कोंडीची समस्या असेल, एअरपोर्ट गाठणं असेल मुंबईकरांना हे अतिशय सुलभ होणार आहे. आता या संपूर्ण जे आहे मार्गिकेला मुंबईकरांतर्फे कशा प्रकारे प्रतिसाद देण्यात येतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. महत्त्वपूर्ण माहिती म्हणजे 2026 पर्यंत हे संपूर्ण कामकाज पूर्ण होणार असल्याची माहिती समोर येते. एकूण 49% काम याचं पूर्ण झालेलं आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.